Audio Jungle. Audio Jungle.
Gavchi Khabar न्यूजने खोपोली शहरातील विशेष स्वच्छता मोहीम व मतदार जनजागृती मोहिमेचा घेतलेला हा वृत्तांत. स्वच्छ खोपोली सुंदर खोपोली हे उद्दिष्ट ठेवून खोपोली नगरपालिका नेहमीच वेगवेगळ्या माध्यमातून स्वच्छतेबाबत कार्यक्रम घेऊन नागरिकांमध्ये जनजागृती करीत असून या मोहिमेला स्वतः पालिका अधिकारी व कर्मचारी, कामगार, सामाजिक संघटनांना बरोबर घेऊन स्वच्छता मोहिमेला सुरुवात करीत असून एकोणीस एप्रिलला सकाळी मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या उपस्थितीत वरची खोपोली ते मुळगाव रोड हनुमान मंदिराचा परिसर स्वच्छ करीत मतदार जनजागृतीही यावेळी करण्यात आली. यावेळी उपस्थित अधिकारी नागरिकांनी प्रतिज्ञाही घेतली आहे. खोपोली शहरात दिवसागणिक वाढते शहरीकरण व व्यवसायामुळे गजबजलेल्या खोपोली शहरात आरोग्य अबाधित ठेवण्यासाठी खोपोली नगरपालिकेच्या माध्यमातून नेहमीच स्वच्छता मोहीम राबवून स्वच्छ खोपोली सुंदर खोपोली बनवण्यासाठी उपक्रम राबवले जातात. तर आगामी काळात लोकसभेच्या निवडणुका होत असल्याने स्वच्छतेबरोबर खोपोली शहरात शंभर टक्के मतदानाचा नागरिकांनी हक्क बजावला पाहिजे, यासाठी प्रांत अधिकारी अजित नैराळे व तहसीलदार आयुब तांबोळी यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी सर्व सहकारी अधिकारी वर्गाला बरोबर घेत वेगवेगळे कार्यक्रम घेऊन कमर कसली आहे. एकोणीस एप्रिल रोजी खोपोली शहरात विशेष स्वच्छता मोहीम राबवित मतदार जनजागृतीही करण्यात आली. या मोहिमेत खोपोली नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी गौतम भागळे, पथदीप विभागाचे विभाग प्रमुख सुरेश तरडे, निलेश लोखंडे, प्रणय ठाकूर, सिद्धार्थ खामकर, युवराज विरणक, अनिल वाणी व सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. सदर मोहिमेमध्ये वरची खोपोली कमानी ते हनुमान मंदिर मुळगाव पर्यंतचा हायवे रोडचा परिसर चकाचक करण्यात आला आहे.
मी शपथ घेतो की मी स्वतः मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील जागरूक राहील आणि त्यासाठी आणि त्यासाठी वेळही देईन. वेळही देईन. दरवर्षी शंभर तास दरवर्षी शंभर तास म्हणजेच म्हणजे प्रत्येक आठवड्यातून दोन तास प्रत्येक आठवड्यातून दोन तास स्वच्छता करून या संकल्पाला पूर्ण करीन. स्वच्छता करून या संकल्पाला पूर्ण करीन. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी सर्वप्रथम मी स्वतःपासून, स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या गल्ली वस्तीपासून, माझ्या गल्ली वस्तीपासून, माझ्या गावापासून, माझ्या गावापासून, तसेच तसेच माझ्या कार्यस्थळापासून माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेन. मला हे मान्य आहे मला हे मान्य आहे की जगामधील की जगामधील जे देश स्वच्छ आहेत जे देश स्वच्छ आहेत त्याचे कारण त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करीत नाही.
व घाण करून देत नाही. या विचारांनी मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेल. मी आज जी शपथ घेत आहे ती आणखी शंभर लोकांनाही घ्यायला लावेल, तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी शंभर तास देतील, यासाठी मी प्रयत्न करेल. मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल. जय हिंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.